मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या वापरासाठी असणाऱ्या लाखो रुपये किमतीच्या बस व रुग्णवाहिका वापराविना भंगार अवस्थेत पडून आहेत. सांगली व मिरजेतील तीन वैद्यकीय विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी शासनाच्या निधीतून बस खरेदी केल्यात. त्या बस रुग्णवाहिकांची दुरावस्था झाली आहे. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील आवारात लाखो रुपये किमतीच्या बस व रुग्णवाहिका भंगार अवस्थेत पडून आहेत. गेली कित्येक वर्ष त्याच्याकडे प्रशासन व वैद्यकीय विभागानं लक्ष न दिल्यानं या बस व रुग्णवाहिकेतील साहित्य चोरीला देखील गेलंय. शासनाच्या निधीतून वाहन खरेदी केली जातात, पण त्याची निगा राखली जात नाही. वैद्यकीय महाविद्यालय आवारात या भंगार झालेल्या वाहनांची संख्या आठ आहे. जनतेचे पैसे भंगार होत आहेत. लाख का माल कवडीमोल होत असून याची दखल रुग्णालय प्रशासन घेणार का, हा प्रश्न नागरिकांमधून निर्माण होतोय. या बस व रुग्णवाहिका दुरुस्त झाल्यानंतर रुग्ण व वैद्यकीय महाविद्यालय विद्यार्थ्यांना तसेच डॉक्टरांना याचा फायदा होणार आहे.